आता मला की नाही बोटाने दाखवायचं. दोन बोटं दाखवा बरं, दोन बोटं दाखवा बरं, दोन बोटं, दोन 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 बोटं बोटं ते नाही, ते नंतर घ्यायचं. दोन बोटं दाखवा, एक बोट दाखवा, एक, अगदी बरोबर. चार बोटं दाखवा, चार, शाबास, चार बोटं, हो की नाही? आता मला तीन बोटं दाखवा, तीन, शाबास. पाच बोटं दाखवा, व्हेरी गुड, है की नाही? आता याच्यामध्ये मी सांगेल तेवढे डॉल्स उचलायचे. हे छोटे छोटे डॉल आहेत की नाही, मी सांगेल तेवढा
ये सुमन बरं का, दाखला तयार करायचा आता.
हो हो डॉल तयार, डॉल घ्यायचे. चला तीन डॉल घेऊन दाखवा मला, फक्त हातामध्ये तीन डॉल घेऊन दाखवायच्या, मोजून तीन डॉल घ्यायच्या, दाखवा. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. चला दाखवा सगळ्यांनी. हा बरोबर आहे, तीन, बरोबर आहेत का? तीन, बरोबर आहे, दाखव तीन, बरोबर, अगदी बरोबर. सर्वांनी डॉल छान बरोबर बरोबर उचलले. तुम्हाला दाखवू का तीन लिहायचे कसे? हे बघा, अशी अर्धी वाटी काढायची, पुन्हा अशी अर्धी, हा झाला तीन. काय झाला? असं नाही काढलं तरी चालते, असा जरी काढला तरी चालतो. तीन काय झाला? त्याला इंग्रजीमध्ये म्हणायचं थ्री. काय म्हणायचं? थ्री. थ्री असा लिहितात पा, दिसला सगळ्यांना थ्री? हो की नाही? ओ सॉरी. आता पा त्याच्यानंतर एवढं लावलं.